जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस दरम्यान शासनाने शिक्षण सप्ताहाचे आयोजन केले आहे. सदर आठवड्याचा प्रत्येक दिवस विशिष्ट उपक्रमासाठी नियोजित केलेला आहे. त्यानुसार सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शिक्षण संस्थेमध्ये शाळांमध्ये साजरा केला जावा. यामध्ये शिक्षण आणि विकासाच्या विविध पैलूंचा समावेश केलेला आहे. हा शिक्षण सप्ताह विद्यार्थी, शिक्षक, धोरणकर्ते आणि भागधारक यांच्यामध्ये विशेष सहकार्य वाढवणारा आहे. याच अनुषंगाने सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस मंगळवार रोजी मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी ट्रस्टच्या गुंजोटी येथील उर्दू शाळेत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे. याची सुरुवात बावीस जुलै सोमवारपासून झाली. या निमित्त प्रत्येक वर्गात शिक्षकांनी शैक्षणिक साहित्याच्या मदतीने अध्यापन केले. यावेळी आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांनी घोषवाक्य, लेखन कौशल्य, कथा लेखन, पत्र लेखन, विज्ञान साहित्य, गणित, एकांकी, बेरीज, गुणाकार, भागाकार, प्रिंटरच्या साहाय्याने स्वतःची नेमप्लेट बनविणे, शाळेचे नाव तयार करणे तसेच वेगवेगळ्या गणितीय आकृत्या बनविण्याचा अनुभव घेण्यात आला. Atal tinkering lab coach Tajuddin Sarwade यांनी सीडी प्रिंटर्सवर विद्यार्थ्यांना साहित्य बनवण्याचे मार्गदर्शन केले. दिनांक तेवीस जुलै रोजी पायाभूत साक्षरता व संख्यांक ज्ञान दिवस आणि क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. या शिक्षण सप्ताहानिमित्त संस्थेचे पदाधिकारी व माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक व प्राचार्य अबिद पटेल, प्राथमिकचे मुख्याध्यापक आयाज शिकलगर, माध्यमिक विभागाचे इरफान शेख, हुसेन नदाफ, शाहीन चौधरी, हैदर मुजावर, रजिया देशमुख, गजाला पटेल, शबाना शेख, अमीर देशमुख, जाफर चौधरी, वशीक जमादार, नावीद मुल्ला, शकील मुंशी, माबूद मुंशी, परवेज काझी, आरिफ काझी, श्रीमान हिरमुके यांच्यासह आठवी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. या संपूर्ण शिक्षण सप्ताहात शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं व उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.